सरसकट पंचनामे झाले पाहिजे. ओला दुष्काळ ज्या ज्या ठिकाणी ही आमच्या शेतकऱ्याला मिळून आणि कर्जमाफी ही सरसकट या शेतकऱ्याची झाली पाहिजे अशा आमच्या सगळ्यांच्या मागण्या आहेत. मग कुठं ना कुठं तरी इथं फक्त काय यायचं, बसायचं, गप्पा मारायचं आणि निघून जायचं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ते आता उद्या एक शासकीय दौरा आहे आणि दोन्ही आपले राज्याचे उपमुख्यमंत्री भूम तालुक्यामध्ये दौऱ्यासाठी येणार आहेत. या भागामध्ये भूम तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त हानी चिंचपूर या गावामध्ये झालेली आहे. त्याचं असं कारण आहे की दुभती जनावरं बी वाहून गेलेली आहेत, द्राक्ष बागा आहेत, जांबाच्या बागा आहेत, इतर फळाच्या बागा आणि ऊसाचं उत्पादन जास्त आहे. परंतु या दोन्ही राजकीय लोकांनी या गावाचा दौरा कॅन्सल करून इतरत्र मध्ये जवळच्याच गावी का निवडले असताना याच्या संदर्भात थोडं काय होतं?
काही प्रमाणात दिखावा करण्यासाठी इथे येत असताना तुमच्या प्रमुख गावठाणापासून या वस्तीपर्यंत यायला आपल्या चाळीस मिनिटं लागले. ट्रॅक्टरमधून यावं लागलं, चालत चालत यावं लागलं. आता कधी कधी हे जे मोठे नेते येतात त्यांना फक्त दाखवायचं असतं की आम्ही त्या जिल्ह्यामध्ये गेलो, फोटो काढले, काही शेतकऱ्यांशी आम्ही भेटलो, बोललो आणि तिथून आम्ही निघून आलो. मग कुठं ना कुठं तरी इथं फक्त काय यायचं, बसायचं, गप्पा मारायचं आणि निघून जायचं. मग फक्त टी व्हीसाठी आणि मीडियासाठी आणि बोलण्यासाठी की आम्ही बघा शेतकऱ्यासाठी काय करतोय, याच्यापेक्षा अशा कठीण गावामध्ये येऊन जिथं खऱ्या अर्थाने नुकसान झालंय ते समजून घेणं महत्त्वाचं आहे. आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकसाथ या जिल्ह्यामध्ये येत असतील ते वेगळे वेगळे फिरण्यापेक्षा एकत्रित फिरा, लगेचच्या लगेच तिथं निर्णय तुम्हाला घेता येतील. पण एक मंत्री वेगळे फिरतील, दुसरे मंत्री वेगळे फिरतील, कारण दोन्ही वेगळ्या पक्षातले आहेत आणि दोघांना इथं राजकारण करायचं आहे. त्यामुळे राजकीय दृष्टिकोनातून हा जर दौरा असेल तर दौरा आमच्या शेतकऱ्याला नको आहे. आम्हाला सामाजिक आणि शेतकऱ्याला मदत करण्याच्या दृष्टिकोनातून दौरा पाहिजे असेल तर दुर्दैवाने आज सत्तेतल्या कुठल्याही मंत्र्याकडनं केलेला जात नाही. प्रश्न त्यांना विचारले आणि प्रश्न विचारले म्हणून ते थोडेसे चिडले, म्हणजे हा केवढा माज. आणि त्याच्यातच त्यांनी सांगितलं की पैसे मी काय खिशात घेऊन आलोय का हातात घेऊन आलो काय. मग तुम्ही मंत्री आहात, मग फिरता कशाला? दिखावा करण्यासाठी फिरत फिरत आहात का? आता करमाळ्यामध्ये तुम्ही बघितलं तर सिरसाट मंत्री येणार आहेत, सात तास तालुक्यामध्ये आहेत, एक तास शेतकऱ्यासाठी ठेवलाय, सहा तास हे कुठेतरी त्यांच्या पार्टीच्या बैठकीसाठी ठेवलेलं आहे. महाजन साहेब या गावातून शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडून जेव्हा गेले तालुक्याच्या ठिकाणी तिथं भाजपचे जे इतर पदाधिकारी त्यांच्यावर त्यांनी राजकीय चर्चा केली. मग अशा पद्धतीने तुम्ही राजकारण सगळीकडे करणार असाल, जाती भेद आणि धर्मभेद करून फक्त तुमची राजकीय पोळी भाजणार असाल तर शेतकऱ्याला काय तुम्ही हवेवर सोडून दिलंय का? त्यामुळे हे सगळे प्रश्न आम्ही सर्वजण इथं मांडत आहोत आणि आमची सर्वांची मागणी आहे सरसकट पंचनामे झाले पाहिजे. ओला दुष्काळ ज्या ज्या ठिकाणी खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय तिथं त्या जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ हा जाहीर झाला पाहिजे. त्याच्याचबरोबर पन्नास हजाराची मदत ही आमच्या शेतकऱ्याला मिळून आणि कर्जमाफी ही सरसकट या शेतकऱ्याची झाली पाहिजे अशा आमच्या सगळ्यांच्या मागण्या आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.